हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार? बँकेत मेसेज का येत नाही? केवायसी अपडेटची नवीन माहिती, पेमेंट उशिरा का होत आहे? कोणत्या जिल्ह्यांना आधी पैसे मिळणार? पुढील महिन्यातील वेळापत्रक काय आहे? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक माहिती महत्त्वाची आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहेत सर्वांना अतिशय महत्त्वाचा आणि मोठ्या उत्सुकतेने वाट बघितल्या जाणारा विषय, लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता नेमका कधी येणार? महाराष्ट्रात लाखो महिलांना या योजनेतून आर्थिक मदत मिळत आहे आणि प्रत्येक महिन्याला या हप्त्याबाबत नवीन अपडेट समोर येत आहे. सध्या राज्य सरकारकडून मिळालेल्या अपडेटनुसार काही तांत्रिक प्रक्रिया आणि खात्यांची केवायसी पुन्हा तपासणी यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये व्यवहार धीमा झालेला आहे. विशेषतः bank linking, Aadhaar bank seeding, लाभार्थ्यांची यादी अपडेट यामुळे काही ठिकाणी पेमेंट थोडे उशिरा दिसत आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार अशी आहे की योजनेचा पुढचा हप्ता सर्वप्रथम त्या महिलांना मिळेल ज्यांची केवायसी पूर्णपणे अपडेट आहे. ज्यांच्या बँक खात्यात N P C I mapping successful दाखवत आहे त्यांना हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये पेमेंट बॅचेसमुळे रिलीज केले जात आहे, त्यामुळे काहींना आधी काहींना नंतर मिळू शकते. सहसा हप्ता महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सुरुवातीला येतोय, या त्यामुळे यावेळीही वीस ते पंचवीस तारखेत व्यवहार सुरू होण्याची शक्यता आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आधीच खाते तपासणी पूर्ण झालेली आहे, जसे की पुणे, नागपूर, अमरावती, कोल्हापूर, परभणी या जिल्ह्यांना रक्कमेचा हप्ता सर्वप्रथम मिळण्याची शक्यता जास्त आहे. ग्रामीण भागात काही ठिकाणी नेटवर्क आणि बँक प्रक्रियेतील अडथळ्यांमुळे एक ते दोन दिवस उशिराही होऊ शकतो. जर कोणत्या बहिणीच्या खात्यात हप्ता जमा होत नसेल तर कारण असे असू शकतात: आधार बँक लिंकिंग नाही, एन पी सी आयमध्ये मॅपिंग केलं नाही, बँक खाते निष्क्रिय नाही, मोबाईल नंबर अपडेट नाही, डीबीटीमध्ये मिसमॅच. या समस्या असल्यास हप्ता अडकू शकतो. सर्वात महत्त्वाचे, केवायसी पूर्ण केली नाही तर पुढचे हप्ते थांबू शकतात. म्हणून पहिले केवायसी करणे खूप गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सतत यादी अपडेट होतात. काही महिलांची नावे प्रलंबित, इनॲक्टिव्ह किंवा मिसमॅचमध्ये दिसतात. जर तुम्हाला हप्ता वेळेवर हवा असेल तर केवायसी लवकरात लवकर अपडेट करा. खात्यात किमान शंभर रुपयांचा बॅलन्स ठेवा. बँक मेसेज सेवा सुरू ठेवा. आधार बँक जोडी तपासा. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.